आज मी बनवत आहे भरली वांगी. एकदम झणझणीत अशी ही भरली वांगी बनवून रेडी होते. खूपच मस्त, सगळेजण आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूयात भरली वांगी बनवण्यासाठी. त्यासाठी मी येथे भाजून तीळ घेतलेले आहे, त्याचबरोबर शेंगदाणे देखील भाजून घेतलेले आहे, खोबरं देखील खमंग भाजून घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं अद्रक आणि 5 ते 6 इतके लसणाचे पाकळ्या घेतलेले आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमच इतकं जिरा घालत आहे, आणखीन 1 चमच धनिया पूड घालत आहे, आणखीन 1 चमच गरम मसाला व चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट घालत आहे. मी येथे 2 चमच लाल तिखट वापरलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता यामध्ये पाणी न घालता याला आपण वाटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त वाटण बनून तयार आहे. यामध्ये थोडंसंही पाणी वापरलेलं नाही. आता हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे जे सर्व वाटण आहे मी साईडला काढून घेतलेले आहे. आता वांगे मी स्वच्छ धुवून त्यावरती काटे जे राहतात ते काढून घेतलेले आहे. आता याला 4 भागात कट करायचं आहे. आता याला 4 भागात कट करून आपल्याला चेक करायचं आहे कीड तर लागलेलं नसेल, त्यामुळे आधी चेक करूनच त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आता यामध्ये एकदम दाबून आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. अशी ही भरली वांगी खूपच टेस्टी बनते, तुम्ही देखील बनवून पहा. आता यासारखे सर्व वांगी भरून घ्यायचे आहेत. खूपच टेस्टी भाजी बनवून रेडी होते. आता इथे मी सर्व वांगी भरून घेतलेले आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी येथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये 2 ते 3 चमच इतकं ऑइल घालत आहे. वांग्याच्या भाजीला थोडं ऑइल जास्तीच लागतं. आता याला 3 चमच इतकं ऑइल घालत आहे. ऑइल छानपैकी गरम झाल्यानंतर जे आपलं उरलेलं सारण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते यामध्ये घालून याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. खमंग परतवून घ्यायचं आहे. इथे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही वांग्याची भाजी बनवलात तर सर्वजण आवडीने खातील आणि मस्त झणझणीत अशी ही भरली वांगी बनवून रेडी होते. आता मी येथे थोडंसं पाणी घालत आहे. पाणी घालून याला 2 मिनिटांसाठी छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोवर हे पूर्णपणे तेल सोडत नाही तोवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. याला 2 मिनिटांसाठी मी झाकून ठेवत आहे, म्हणजे पटकन शिजून होईल. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी शिजलेलं आहे, याला तेल देखील सुटलेलं आहे. आता हे सारण जे आहे शिजून झालेलं आहे. जे आपण आता भरली वांगी ठेवलो होतो ते आता यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम कमी वेळात अशी ही भरली वांगी बनवून रेडी होते. जास्ती वेळ देखील लागणार नाही आणि जास्ती मेहनत देखील लागणार नाही. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर याला देखील 2 मिनिटांसाठी आपल्याला असे शिजवून घ्यायचं आहे.
बघू शकता येथे आता याला 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. शिजवून झाल्यानंतर इथे वांगी छानपैकी शिजलेली आहेत. जर तुम्हाला पातळ भाजी बनवायची असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घालायचं आहे, म्हणजे थंड पाणी घालायचं नाही, थोडंसं कोमट करून यामध्ये मिक्स करायचं आहे. मी येथे 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला पाणी घातल्यानंतर छानपैकी मिक्स करून आणखीन 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी झणझणीत वांग्याची भाजी रेडी आहे, बघू शकता. बघताच की खाण्याची इच्छा होईल. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.